नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कारळाची चटणी ही रेसिपी दाखवणार आहे. पहिल्यांदा कारळ ही स्वच्छ निवडून घ्यायची आहेत, कारण कारळामध्ये असे बारीक बारीक काळ्या कलरचे खडे असतात, त्यामुळे कारळ हे निवडून एका कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि नंतर गॅसवर एक मोठी कढई ठेवायची आणि त्यामध्ये हे कारळ आपल्याला मंद आचेवर असे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. चला तर मग आता मी कारळं भाजून घेत आहे. तर ही मोठी कढई घेतल्यामुळं कारळं आपले उडत नाही बाहेर, त्यामुळं आपण ही कढई मोठी घ्यायची. आता आपले कारळं भाजून झालेले आहे. आता आपण त्यामध्ये काय काय वापरणार आहोत मसाले हे तुम्हाला मी दाखवत आहे. यामध्ये आपल्याला लसूण आणि लाल मिरची एवढेच दोन मसाले आपल्याला यामध्ये वापरायचे आहेत. कारळं, मिरची आणि लसूण एवढंच यामध्ये मी वापरणार आहे. आता ही मिरची आपल्याला गॅसवर कारळं काढून घेतले की त्यामध्ये ही मिरची आपल्याला गरम करायला टाकायची आहे. आता आपले कारळं भाजून झालेले आहेत. आता हे आपण थंड व्हायला ठेवले होते. आता आपण हे कारळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. चला तर मग आपण आता कारळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता मी कारळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये लाल मिरची आणि लसूण, लसूण हा पूर्ण सोलून घ्यायचा नाही, लसणाला वरती ही साल थोडीशी तशीच ठेवायची, त्यामुळं चटणीला जास्त टेस्ट येते. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण यामध्ये लसूण आणि मिरची आणि मीठ टाकून घेणार आहोत. आता यामध्ये मी मिरची टाकत आहे, लसूण टाकून घेत आहे. आता मिरची टाकून घेणार आहोत. मिरची ही कारळं काढून घेतल्यानंतर अगदी दोन मिनटं त्या गरम कढईमध्ये आपल्याला गरम करून घेतलेली आहे मी ती. आणि आता यामध्ये आपण एक चमचाभर मीठ टाकूया आणि थोडासा हिंग टाकणार. तर चला आपण आता हे मिक्सरला लावून घेऊया. आता थोडासा हिंग मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता बघा मैत्रिणींनो, ही थोडीशी जाडसरच ठेवायची, चटणी ही नेहमी जाडसरच छान लागते. आता ही आपली मिक्सरला लावून झालेली आहे. आता आपण ती एका बरणीमध्ये काढून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आपली ही चटणी आता रेडी झाली आहे. मी ती एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनल.